नाही बघा आता यामध्ये इतके वर्ष महानगरपालिकेवर राज्य कुणी केलं शहरातल्या त्रुटी होण्याचं काम कुणी केलं त्यानेच केलं ना मग या त्रुटी म्हणजे आम्ही काही कुणाचे दुश्मन नाही होतात त्यांनी सत्ता भोगली सत्ते और और त्या सत्तेमध्ये त्यांनी काही केलं नाही ती थेट पाईपलाईन त्यांनी आणली होती त्यावरती काय आरोप झाले आपल्याला माहीत आहे एक लक्षात घ्या या ठिकाणी अशा पद्धतीनं जर लोकांना त्रास होणार असेल निश्चितपणे त्या त्या एक त्या गोष्टी पुढे येतात त्यातमुळं त्रास होतोय ना आणि मग ह्या सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय तुम्ही सात रंग काढणार तर दहा रंग काढा कसले रंग काढता तुम्ही तुम्ही ज्यावेळेला काम तुमच्याकडे सत्ता होती त्यावेळी तुम्ही काही काम केलं नाही आणि उगीच काय बोलायचं हक्कभंग कसा दाखल करता काय करता हक्कभंग दाखल करता म्हणजे माझा अधिकार आहे जर माझ्या जनतेच्या कामासाठी मी एखाद्या अधिकाऱ्याला जर काही बोलत असलो आणि त्या माझ्या त्या प्रश्नाला किंवा त्या काही समस्या असेल त्या अधिकारी सोडवत नसेल तर मला विधानसभेला दिलेला अधिकार आहे यामध्ये देखील गैरसमज प्रयत्न केला हे अत्यंत आहेत एक लक्षात घ्या घर बघायला गेलं तर आता बोलण्यासारखं बरंच आहे शंभर कोटीच्या कामामध्ये निवडणुकीमध्ये दे देखील तिने अपप्रचार केला हे वर्क ऑर्डर झालीच नाही म्हटले आता पण ते अपप्रचार करतात अहो निधी आणून द्यायचं आमचं काम आहे या ठिकाणी शहरामध्ये रस्ते नाही आहेत पावसामुळे रस्ते वाहून गेले होते रस्ते वाहून गेले असताना शहराला या ठिकाणी सोयी सुविधा द्यायच्या आहेत सन्मान्य उपमुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली त्यांनी शंभर कोटी रुपये दिले मी का माझ्या माझ्या बँकच्या अकाउंटवर येतो का तो महापालिकेच्या अकाउंटवर येतो त्याची प्रोसेस चालू असती त्यामध्ये कुणी जो कॉन्ट्रॅक्टर असेल महापालिकेच्या त्या क्रायटेरियामध्ये बसेल त्याला ते, ते काम मिळत असतं हे काम करून घेण्याचा कुणाचा अधिकार आहे तुम्ही जबाबदारी कोणाची आहे ही आमची जबाबदारी नाही तरी आम्ही लक्ष ठेवतो गणपतीमध्ये माझी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर झाला त्यामुळे आम्हाला हे प्राधान्यानं घ्यावं लागलं पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल मला साधारण एक गोष्ट लक्षात आली <coughs> की अधिकारी ह्यांच्या काळामध्ये जे संतेश पाटील जे म्हणतात वीस पंचवीस वर्ष त्यांची स्वतः आहे महापालिकेवर एवढं हे अधिकारी सोकावलेले आहेत कुणाचं काय ऐकतच झालेले आहेत पण सगळ्या अधिकाऱ्यांना मी म्हणणार नाही काही अधिकारी चांगले देखील आहेत ते सेवा करत आहेत त्या ठिकाणी पण जे अधिकारी चुकतात त्यांच्यासाठी आवाज उठून हे माझं कर्तव्य आहे त्यामुळे त्यांनी राजकीय कुठं तर घेण्यापेक्षा आपली कुठं काही चूक झाली काय देखील त्यांनी तपास केला पाहिजे ना आणि सर्वांनी मी सुधारणा केली पाहिजे हे बघा मी माझा एक वेगळा स्वभाव आहे जोपर्यंत चांगलं चालेल तोपर्यंत चांगलं चालल तिथं अधिकार वापरायचे अधिकार वापरणार आणि आज आमचे पालकमंत्री आज अधिकार वापरायची वेळ का आली आमचा इतके दिवस मी सांगावले हे असं कराय महापालिकेचं उत्पन्न वाढवा या दृष्टीने हे पाह हे ज्या वेळेला परिस्थिती निर्माण नशी होईल त्यावेळेला आम्ही अधिकार आमचे वापरणार ना आणि मी इथून पुढच्या काळामध्ये बघा आता आम्हाला बसावं लागेल आठवड्याला सन्मान्य आयुक्त ह्या सक्षम आहेत मला त्यांच्या बाबतीत काय बोलायचं नाही पण आपले खालचे अधिकारी जे आहेत मी मग अशी म्हटलं उद्वेकानं मी म्हणलं ते पगडा आहे त्याचा पंधरा वीस वर्षामध्ये हे त्यांचं राजकारण वेगळं आहे त्यांचं राजकारण जे आहे ते प्रेशराईज करण्याचं राजकारण आम्ही अशा पद्धतीनं कधीच कुठल्या डिपार्टमेंट कडे बघितलं नाही त्यांचं त्यांचं काम चालू दिन, चालू दिलेलं आहे पण जिथं त्रुटी आहे तिथं नागरिकांना त्रास होतोय तिथं मात्र आम्ही लक्ष घालणार आणि त्यात सुधारणा करणार हे बघा या सगळ्या गोष्टींना काही प्रोसेस आहे आता सन्मान्य पालकमंत्री मोदी यांनी सूचना दिलेल्या आहेत काही आदेश दिलेले आहेत बघा प्रत्येक गोष्ट माणूस प्रत्येक शंभर टक्के वाईट नसतो आपण त्याला सुधारण्याची पण संधी दिली पाहिजे एखाद्या वेळेला कारवाई केली पाहिजे बाकीच्या काही लोक सुधारतात ते काय बघितलं पाहिजे यंत्रणा सुधारण्याचं आपण काम केलं पाहिजे यंत्रणा मोडण्याचं काम नाही केलं पाहिजे आणि यंत्रणा सुधारण्याचा आज पाठ हा पहिला होता निश्चितपणे मला खात्री आहे की सगळ्यांना आपण दोष देऊ शकत नाही आपल्याच मातीतले अधिकारी आहेत कुठेतरी सुधारतील पण अत्यंत जे आहे त्यांच्यावर मात्र निश्चित कारवाई करते की सन्मान्य वर्षांमध्ये महायुतीला प्रशासकीय महापालिका असेल जिल्हा परिषद असेल तिथं प्रशासक आल्यापासून चांगली कामं सुरू झालेली आहे आता तिथं लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवकची गरज नाही आता निवडणुका आलेल्या आहेत आता ती गरज आलेली आहे का की प्रशासक काम करत नाही आता नगरसेवक बघा प्रत्येक ठिकाणी असं म्हणता येत नाही एक लक्षात घ्या महायुतीनं जो निधी गेल्या पाच सात वर्षामध्ये महापालिकांना दिला महापालिकेच्या युडी सी पी बदल असेल विविध नियमांमध्ये बदल असतील आणि शहर सुधारण्यासाठी जे प्रयत्न केले ते मी या ठिकाणी जबाबदारीनं सांगतो की कि महाआघाडीनं किंवा त्यांनी केलेले नव्हते जे काही केलं आहे ते चांगल्याच पद्धतीनं काम केलेलं आहे काही ठिकाणी अशा अडचणी आहेत त्या सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत बघा यासाठी ज्या ज्या वेळेला गरज पडली त्यावेळी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत म्हणजे एकत्र आहोतच पण या ठिकाणी यंत्रणा सुधारण्यासाठी आज आम्ही एकत्र आलेलो आहोत सूचना सन्मान्य पालकमंत्री मोदी त्यांच्या अधिकारामध्ये प्रशासकांना दिलेल्या आहेत मला खात्री आहे माणूस माणूस असतो प्रत्येकजण काय अत्यंत चुकीचा नसतो पण अत्यंत जर चुकीचा आहे त्याच्यावरती कारवाई करायला त्यांनी सांगितलं आहे पुढच्या काळामध्ये जे जी काय आपल्या कोल्हापूरविषयी लोकांची ओरड होती ती सत्य आहे नवरात्रीमध्ये आलेले नागरिक रस्ते पुन ओढायचे पाणी पुरवण्याचा विषय होता आरोग्याचा विषय होता या ठिकाणी भ्रष्टी यासाठी आपण एकत्र कोल्हापूरचं आहे बघा कोल्हापूरचा विकास व्हावा यासाठी हात आमचा प्रयत्न आहे ते लवकर होणारच आहे शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून रिंग रोड व्हावा यासाठी माझ्या सीएम साहेबांच्या माझा अंजी मारकांचा प्रयत्न आहे अनेक गोष्टी आम्ही करतोय आज कन्व्हेन्शन सेंटर दोनशे सत्याहत्तर कोटीचा आलेला आहे आयटी पार्क आपण कोल्हापूरला आणतोय अनेक गोष्टी आपण करायला आहे सर्किट बेंच आलेला आहे अनेक गोष्टी आपण करतोय कोल्हापूरचा विकास व्हावा यासाठी प्रयत्न करत आहोत नाही बघा मूलभूत गरजांच्या संदर्भात सातत्यानं आपल्या बैठका होत असतात अत्यंत काही वेळेला म्हणजे पाणी पुरवठा आठ दिवस पाणी पुरवठा न होणं हे निश्चितपणे चुकीचं होतं त्यासाठी आज पुन्हा ही बैठक घेतली आरोग्याचा विषय असेल रस्त्याचा विषय असेल हे लवकरात लवकर जसं सन्मान्य पालकमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ दिवसातच तेरा तारखेपर्यंत आम्हाला आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे चे प्रोजेक्ट नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू बी एच के होम्स प्रोजेक्ट